मीच तुला आमंत्रण केलेलं आहे की सन्माननीय एकनाथजी शिंदेनी सुद्धा नवी मुंबईत यावं, दरबार घ्यावं, अजितदादांनी सुद्धा यावं. आणि जर त्यांना वेळ नसेल तर त्यांनी त्याच्या मंत्र्या त्याच्यात काय वावड आहे, येऊन लोकांना भेटलं. समजा आज मला कधी साडेचारशे टोकन आले, ते पण ती साधारण ते लोक भेटली सहाशेच्या वरती, म्हणजे कुठले निवेदन. उद्याला ह्या ठिकाणी उद्याला एकनाथ शिंदे बाराशे लोक आले, बाराशे लोकांचे प्रश्न सुटले तर नवी मुंबईच्या जनतेचे प्रश्न सुटले, त्या गोष्टीचा मला आनंद असेल. आणि अशाच प्रकारचे अरे तुम्हाला एकच सांगतो, एखादा आमदार ज्याला निवडून येतो त्याला आमदार तो त्या मतदारसंघाचा राहत नाही. तो आमदार या राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यातल्या कुठल्याही गावच्या लोकांचा प्रश्न कुठल्याही खात्याचा तो उपस्थित करू शकतो. आणि ज्यावेळेस प्रश्न विचारल्यानंतर ती प्रॉपर्टी सभागृहाची होती, तर सभागृहामध्ये एखाद्या आमदाराने प्रश्न विचारला तरी त्याच्या अनुषंगाने तो प्रश्न अन्य आमदार, अशाच प्रकारचे सरकार ही सामूहिक जबाबदारी आहे. माननीय मुख्यमंत्री एक कॅप्टन असतात, परंतु त्यांच्या बरोबर असलेले व्हाईस कॅप्टन दोन आहेत आपल्याकडे, आणि आता आम्ही सुद्धा खेळाडू आहोत. आता त्यांची महाराष्ट्र थांबणार नाही अशी घोषणा केल्यानंतर आम्ही थांबून कसं जमेल? आम्ही गतिमान झालं पाहिजे, शक्तिमान झालं पाहिजे.